C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान कुंभोज परिसरात पोलिसांनी रात्री 10 नंतर डॉल्बी साऊंड सिस्टम थांबवण्याचे आदेश काटेकोरपणे लागू केल्यानं अनेक सार्वजनिक गणेश मंडळांचं नियोजन उधळलं गेलं. त्यामुळे अनेक तरुण मंडळांचा हिरमोड झाला. साऊंड सिस्टमसाठी केलेल्या खर्चावर पाणी फिरले. काही मंडळांनी लाखो रुपये खर्च करून खास डीजे व डॉल्बी साऊंड यंत्रणा आणली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री 10 नंतर डॉल्बी साऊंड वाजवण्यास बंदी आहे. या नियमाची अंमलबजावणी करत हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पथकाने ठिकठिकाणी मिरवणूक थांबवून डॉल्बी बंद करण्याचे आदेश दिले. काही ठिकाणी पोलिसांनी थेट साऊंड सिस्टम बंद केला. काही ठिकाणी मंडळांनी पोलिसांच्या सांगण्यावरून स्वतःच यंत्रणा बंद केल्या. या निर्णयामुळे अनेक मंडळांचे सुमारे 50,000 ते 1.5 लाख रुपयांपर्यंतचं आर्थिक नुकसान झालं असल्याचं सांगण्यात आलंय. काही मंडळांनी विशेष डीजे ट्रक बुक केले होते. आम्ही महिनाभर मेहनत करून पैसे जमा केले आणि शेवटी रात्री 10 वाजता सर्व थांबवावं लागलं. संपूर्ण मिरवणुकीची मजा गेली, अशी प्रतिक्रिया एका मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली. यावेळी मसुदी चौकात बराच वेळ अनेक मिरवणुका एका ठिकाणी थांबून राहिल्यानं अनेक मंडळांना तोटा झाला असल्याचं मत गावातील अनेक मंडळांच्या कार्यकर्त्यांनी बोलताना व्यक्त केलं. विनोद शिंगे, कुंभोज.